हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनीषा अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण फिटिंग कशा पद्धतीने करायची हे मी तुम्हाला अगदी दोन ते तीन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, सांगणार आहे. बऱ्याचदा आपल्याकडून काय होतं, फिटिंग करते वेळेस शिलाई झाल्यानंतर मागचा आणि पुढचा जो भाग आहे तर तो कमी जास्त होतो. मग अशा वेळी आपण बाही जोडून घेतो, तर त्याआधी आपण काय करायचं, दोन्ही जे भाग आहेत मागचा पुढचा तर ते चेक करायचा आणि चेक झाल्यानंतर या पद्धतीने चेक करायचा आणि ज्या झाल्यानंतर जो भाग आपला जास्त झालेला आहे तर त्या कर्व साईज कर्व आकाराने आपण तो भाग जो आहे तर तो कटिंग करून टाकायचा. आता इथं माझा माझासुद्धा समोरचा जो भाग आहे तर तो जास्त झालेला होता, तर या पद्धतीने मी तो कटिंग करून घेतला. आता तो काय होता, आपण ज्यावेळेस रेडीमेड पॅटर्न असतात आपल्याकडं तर त्याच्यामध्ये मोंढ्यामध्ये थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, तर त्याच्यामध्ये एवढं काही नाही आहे. आता आपण काय करायचं, स्लीव जोडून घ्यायची आहे. तर स्लीव जोडत असताना सुद्धा काय करायचं, तुमचं मेजरमेंट आहे तर ते ॲक्युरेट घ्या, जेणेकरून आपली बाही जी आहे ना तर ती कमी पडायला नको किंवा जास्त पण व्हायला नको, कारण जास्त जर झाली तर तिथंसुद्धा तुमचा मागचा पुढचा भाग जो आहे तर तो सुद्धा कमी जास्त होऊ शकतो, होतोच नक्की. आणि त्याच्यामुळे मेजरमेंटनुसार तुम्ही तुमची बाही ॲक्युरेट घ्या. तर खूप सारे आपले व्हिडिओसुद्धा आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ॲक्युरेट बाही कशा पद्धतीने काढायची मेजरमेंटनुसार, तर ते तुम्ही जाऊन बघू शकता. आता इथं मी तुम्हाला सुरुवातीलाच कटिंग केल्या असल्यामुळे आपला मागचा आणि पुढचा भाग एकदम सेम आलेला आहे आणि जी बाही मी जोडून घेतली होती ती पण माझी जास्त पण झाली नाही आणि कमी पण पडली नाही, ॲक्युरेट बाही आली होती. त्याच्यामुळे आपलं जे फिटिंग आहे तर ते व्यवस्थित झालेलं आहे, म्हणजे फिटिंगची जी शिलाई आपल्याला मारायची आहे तर ती व्यवस्थित झालेली आहे. आता आपण एकदम सुईचा जो भाग असतो आपला तर त्या भागावरती एकदम कडीने आपली अशी कडी कडीने एक शिलाई मारून घ्यायची. तर ज्यावेळेस तुम्ही मेजरमेंट आपलं एक्स्ट्रा शिलाई आपण दीड इंच ठेवत असतो शिलाई मार्जिन, तर त्याच्यामध्ये आणखीन थोडीशी हाफ इंच शिलाई मार्जिन ठेवा, म्हणजे जेणेकरून या पद्धतीने तुम्ही तुमची फिटिंग करून घेताल. तर इथं झालेली आहे आपली शिलाई. शिलाई मारून झाल्यानंतर आता हा जो कपडा आहे किंवा हा जो आपण शिलाई मारलेला आहे तर ते आतल्या साईडने जाईल, त्याच्यामुळे फिनिशिंग आणखीन सुंदर दिसते. किंवा तुमच्याकडं जर ओव्हरलॉकची मशीन असेल तर तिथं मग तुम्हाला गरज नाही आहे अशी शिलाई मारायची. तर या पद्धतीने आपण करून घेतली, मी फिटिंग करून घेतली घ्यायची आहे. एक शिल सुरुवातीची शिलाई मी मारून घेणार आहे आणि नंतर जे तुम्ही शि फिटिंगची शिलाई आहे तर ती तुम्ही मारू शकता. तर या पद्धतीने मी माझ्या ब्लाऊजला बाही जोडायच्या अगोदर कमी जास्त ब्लाऊज जर झालं तर मी या पद्धतीने करते. तुम्ही कशा पद्धतीने करता मला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि आता या पद्धतीने मी एक शिलाई मारून घेतलेली आहे. खूप सुंदर असं ब्लाऊज आहे, सिंपल ब्लाऊज आहे, बिना अस्तरचं ब्लाऊज आहे आणि शक्यतो बरेच जण यालासुद्धा अस्तर लावतो, कारण की आणखीन खूप छान फिनिशिंग येते, तर आणखीन खूप सुंदर दिसतं. कारण मी स्वतः एका ब्लाऊजला अस्तर लावून शिलाई केलेलं आहे तर आणखीन खूप सुंदर दिसतं.
तर बघू, चला पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. आणि असेच व्हिडिओ पाहत राहा, कमेंट करत राहा, शेअर करीत राहा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरत जात जाऊ नका. तर चला, बाय बाय.